नमस्कार मंडळी, तर आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी मौसूद, चवीलाही जबरदस्त, घरात सगळेच अगदी आवडीने खातील, पोट भरेल पण मन भरणार नाही असा एक आगळा वेगळा भाजीचा प्रकार बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक ताट घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन वाट्या बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग, त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. त्यानंतर हाताने हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा घट्ट गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका घट्ट मी मळून घेतलेला आहे. आता यामधला आपल्याला थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे पीठ आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि हातावर असा याला रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गोळ्यांचे रोल करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे रोल बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता या पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर हे रोल आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण आता हे रोल यामध्ये सोडून घेऊया.
तर इथे आपले रोल उकळीमध्ये सोडून झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती दहा ते बारा मिनिटं आपल्याला हे रोल छान असे शिजवून घ्यायचे आहेत. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या रोलचा रंग बदललेला आहे. आपले हे रोल छान असे शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे रोल ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपले रोल ताटामध्ये काढून झालेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. बेसन पिठाचे रोल शिजवलेलं पाणी आपल्याला फेकायचं नाहीये, हे आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. आपण हे थोड्या वेळासाठी हे बाजूला ठेवूया. तर इथे आपले रोल पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता हे कट करून घेऊया. तर आपले हे रोल छान असे कट करून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. तर दही आपल्याला खूप जास्त आंबट वापरायचं नाहीये. आपण आता हे दही एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. तर दही आपल्या वाटीमध्ये काढून झालेलं आहे. आपण आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालायची आहे, नंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, त्यानंतर एक चमचा धणा पावडर यामध्ये घालायची आहे, पाव चमचा जिरे पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला दह्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले मसाले देखील दह्यामध्ये छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला एक मसाला वेलची घालायची आहे, त्यानंतर एक स्टार फूल घालायचं आहे, नंतर एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, दोन हिरव्या वेलच्या घालायच्या, चार ते पाच काळी मिरी यामध्ये घालायची आहे, चार ते पाच लवंगा, त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. जिरं आपलं छान फुललं की यामध्ये आपल्याला दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत यामध्ये घालूया.
त्यानंतर हा कांदा आपल्याला हलका सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा हलक्या सोनेरी रंगावर छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता ही देखील आपल्याला एक मिनिटभर छान अशी परतून घ्यायची आहे. एक मिनिट झालेला आहे आणि आपली ही आलं लसूणची पेस्ट ही छान अशी परतून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा घरचा साठवणीचा मसाला घालायचा आहे. हा देखील छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपला हा मसाला छान असा मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाल्याचं दही घालायचं आहे. दही घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे, म्हणजे फोडणीत घातल्यानंतर दही आपलं फुटणार नाही. आता हे मसाल्याचं दही आपल्याला हाय फ्लेमवरती दोन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे दही छान असं परतून झालेलं आहे. हे बघा, याला मस्त असं तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी घालतीये. तर अगोदर मी रोल शिजवलेलं पाणी होतं ते यामध्ये घालतीये. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये कट केलेले रोल घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सात ते आठ मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही भाजी छान अशी शिजलेली आहे. तर आज आपण राजस्थानची स्पेशल बेसन गट्टेची भाजी बनवलेली आहे. चवीला एक नंबर लागते. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे. आपली ही भाजी तयार झालेली आहे, काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.